नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात कोणते अपेक्षित 15 कलाकार येणार हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर मित्रांनो, त्या 15 कलाकारांची मी नावं सांगणारच आहे, पण त्याआधी तुमच्या सर्वांसाठी एक छोटीशी रिक्वेस्ट मित्रांनो, तुम्ही जर अजून ह्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे एक वेगळीच ऊर्जा मिळत असते. तर मित्रांनो, चला त्या 15 कलाकारांची नावं सांगतो. नावं सांगण्याआधी मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. ही जी नावं आहेत ही अपेक्षित कलाकारांची नावं आहेत, ना की कन्फर्म कलाकारांची. तर मित्रांनो, काही जण परत व्हिडिओ खाली येऊन कमेंटसुद्धा करू शकतात की फेक नावं सांगतोय, फेक व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, त्याआधीच सांगतोय, ही नावं कन्फर्म नाही आहेत. तर चला तर त्या 15 कलाकारांची नावं मी सांगतो. तर पहिलं नाव त्या ठिकाणी आहे चेतन वढेरे याचं. ठिपक्यांची रांगोळीमध्ये तुम्ही याला पाहिलं असेल. त्यानंतर दुसरं नाव आहे दीप्ती देवी हिचं. ती देवी ही एक मोठी कलाकार आहे. त्या ठिकाणी नाळ चित्रपटात तुम्ही हिला पाहिलं असेल. त्यानंतर तिसरं नाव आहे हर्षद अतकरी. वेल, हर्षद अतकरीला तुम्ही फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत पाहिलेलंच असेल. त्यानंतर चौथं नाव आहे काश्मीरा कुलकर्णी हिचं. काश्मीरा कुलकर्णीला तुम्ही कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली या मालिकेत पाहिलेलंच असेल. त्यानंतर पाचवं नाव आहे तुषार गोसावी. वेल, तुषार गोसावीचं मागच्या काही सीझन्सपासून नाव चालत आलेलं आहे. वेल, या सीझनमध्येही प्रेक्षक जे आहेत ते तुषारला पाहू इच्छितात बिग बॉसच्या घरात. वेल, तुषार गोसावी हा रोस्टर आहे, तुम्हाला माहीतच असेल. त्याच्यानंतर सहावं नाव आहे मानसी नाईक हिचं. मानसी नाईक ही एक मोठी कलाकार आहे, तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल. त्यानंतर ती एक डान्सर देखील आहे. वेल, मानसी नाईक नंतर अजून एक नाव, सातवं नाव त्या ठिकाणी शॉकिंग, तुम्हाला शॉक बसू शकतो हे नाव ऐकून, कारण मानसी नाईकचा एक्स हजबंड म्हणजे एक्स नवरा प्रदीप खरेरा हा एक ॲथलीट आहे, बॉक्सर आहे. रुबरू मिस्टर इंडियाचं टायटल देखील त्यानं पटकावलं आहे. वेल, प्रदीप खरेरा आणि मानसी नाईक हे दोन नावं त्या ठिकाणी 80 ते 90% येण्याचे चान्सेस आहेत, कारण हे दोन नावं कॉन्ट्रोवर्शियल बनू शकतात त्या ठिकाणी. कारण तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, बिग बॉसच्या मेकर्सला नेहमी कॉन्ट्रोवर्शियल नावं लागतात. त्याच्यानंतर आठवं नाव आहे तेजश्री जाधव हिचं. तेजश्री जाधव ॲक्टर आहे, मॉडेल आहे. बलोच चित्रपटात देखील तिनं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर नववं नाव आहे नेहा खान हिचं. नेहा खानला तुम्ही देव माणूस या मालिकेत पाहिलेलं असेल. वेल, देव माणूस मालिकेतील दहावं नाव देखील आपल्याला दिसू शकतं, त्याचं नाव आहे किरण गायकवाड. किरण गायकवाडने पूर्ण देव माणूस मालिकेतून आपल्या प्रेक्षकांच्या मनात घर केलेलं आहे. वेल, हे दोन नावं देखील त्या ठिकाणी दिसू शकतात. त्याच्यानंतर 11वं नाव आहे संजू राठोड याचं. संजू राठोड सिंगर आहे आणि रिसेंटमध्ये ट्रेंडिंग त्याने सॉन्ग एक गायलेलं होतं, त्याचं नाव आहे गुलाबी साडी.
वेल, हे एक नाव त्या ठिकाणी दिसू शकतं. त्याच्यानंतर 12वं नाव आहे हेमंगी कवी हिचं. हेमंगी कवी ही एक खूप मोठी अभिनेत्री आहे. वेल, तिने फुलपाखरू या सिरियलमध्ये देखील काम केलेलं आहे. त्याच्यानंतर 13वं नाव आहे अंकिता वलावळकर. अंकिता वलावळकर ही एक कोकणी यूट्यूबर आहे आणि बिग बॉसच्या मेकर्सद्वारे तिला अप्रोच देखील करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 14वं नाव आहे अथर्व सुदामे याचं. वेल, अथर्व सुदामेला देखील त्या ठिकाणी अप्रोच करण्यात आलेला आहे. अथर्व सुदामे कॉमेडी रील स्टार आहे, यूट्यूबर आहे, हा देखील त्या ठिकाणी दिसू शकतो बिग बॉसच्या घरात. त्याच्यानंतर 15वं आणि शेवटचं नाव आहे संस्कृती बालगुडे. वेल, संस्कृती बालगुडे ॲक्टर आहे. पिंजरा सिरियलमध्ये देखील तिनं काम केलेलं आहे. तर ही 15 अपेक्षित नावं जी आहेत ते बिग बॉसच्या घरात आपल्याला दिसू शकतात. कन्फर्म दिसू शकत नाहीत, फक्त दिसू शकतात. मित्रांनो, ह्या नावांपैकी तुम्ही कोणत्या कलाकाराला बिग बॉसच्या घरात पाहू इच्छितात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या मते अजून कोणाला तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायचं आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि बिग बॉसच्या चाहत्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.